नाही काम आपण वेळेत करू, तो प्रश्न नाही.
नाही चालणार. हो, एक असं करा जे एकदा 50-60 वर्ष टिकलं पाहिजे असं पाहिजे.
आणि साहेब याच्यासोबत हे तर बिल्डिंगच काम आहे
आपल्या लोकांची आठवण करायला पाहिजे. असे फिशरीज कमिशनर आलेले, असे हे आलेले, असा एक मंत्री जे नीट काहीतरी चांगलं करून गेलं इथे.
हो.
अरे फायदा नाही आपल्या एवढी सगळी मेहनत करून.
आणि बापरे, जागा इतकी अँपल आहे आपल्याकडे, अँपली जागा आपल्याकडे आणि आपण जे करेल ते कमीच असणार आहे असं
एवढी अँपल आहे हो.
यांची एक मागणी आहे, ती काल बोलत होतो, गाळ काढायची.
म्हणजे ते करू काढू ना ते पण.
काढू ना तर ते पण काढायचं आपण, मी नाही नाही बोलत आहे.
कामं पूर्ण होऊ द्या आधी.
हा, टप्प्याटप्प्याने घेऊ पहिलं,
स्ट्रक्चर काम.
हे बघा, जी जी कामं बंदराची असतील ती टप्प्याटप्प्याने घ्यायची जर आपल्याला, तसं कुठलंही आपलं हे नाही.
हो.
काहीच सोडायचं नाही. हे पूर्ण बंदर 100% क्षमतेने चाललं पाहिजे, हा ह्यासाठी हे विषय होतोय.
हो.
आता क्षमतेने चालतच नाहीये ना, म्हणून तो विषय आहे.
आता आता ना गेल्या वर्षी बंदर 4000ची वाढ झाली 4000.
मग
नाही इथे
आणि सध्या सांगतो तुम्हाला, मिरकरवाडा दोन बंदर आणि RNO त्या बंदर आपले आहेत ना, ते स्पेशल
मग
हो.
मिरकरवाडा हा आत्मनाचा आहे खरा, म्हणजे आपल्या त्या दृष्टीने आपण इथं
आता आत्मा कोण समजवणार पुढे या जरा.
बापरे.
आणि हे आपण
हो, बोल ना.
हा,
खराब त्या साईडला जास्त खराब
इथे करणार ना तुम्ही, प्रशासकीय इमारत इथे आहे,
जागा.
सर, इथे ऑप्शन हॉल प्रपोज आहे सर आपला या 105.
चालू होणार. मग परत त्यांना परत दुसरी जागा द्यायला लागेल. लाड तुम्ही करता आणि मग काढायला आम्हाला लागतं. इथे आता काय, इथे हे येणार का? हा,
सर, ऑप्शन हॉलच्या बाहेर त्याच्यासमोर पार्किंग ऑप्शन हॉलच्या समोर ज्या
थोडं जरा असं या, इथेच पार्किंग, इथेच ऑप्शन हॉल असं येणार का?
ऑप्शन हॉल आहे सर आपला, त्याच्या पुढे जे ट्रक वगैरे येतात ना, त्यासाठी आपण एक लोडिंग एरिया ठेवला आहे 10 मीटरचा.
हा हा
म्हणजे ट्रक जे ऑप्शन हॉलमधून त्यांचं ऑप्शन झाल्यानंतर ते जातील, त्या ट्रकसाठी लोडिंग एरिया ठेवला आहे. आणि स्पेअर पार्किंगसाठी आपला समोरचा एरिया, ती जी जाळी वगैरे आहे ना सर, तो एरिया तो स्पेअर ट्रक या ज्या सगळ्या ट्रेलर ट्रक जे त्याच्या पार्किंगसाठी.
हा,
आणि जे आपल्या अम्युनिटीज सर, नेट बिल्डिंग शेड, नंतर आपलं टॉयलेट ब्लॉक झालं, पाण्याची टाकी, ते त्या पुढच्या साईडला.
ते सगळं तिथे येणार. मग हे का प्लेन जागा आहे का आता?
हो सर, आता
हो, मग इथे सगळं सामान विमान सगळं करायला देता येते, हे बरोबर नाही ना? आणि इथे गाड्या बिड्या कोणाच्या पार्किंग आहे? अच्छा, हे चिटकशील, हे असाच जाशील, उगाच पुतळा बनवायला लागेल तुझ्या इथे. आता कम्प्लिशनचा काय टाइम दिलाय? सगळं
18 महिने पिरियड दिलाय, पण 12 महिन्यात होईल.
इन्क्लुडिंग मान्सून 12 महिन्यात होऊन जाईल.
12 महिन्यात होईल. 12 महिन्यात.
12 महिने करून टाका, 12 महिने खूप होईल सर. मग हे पूर्ण ऍक्टिव्हिटी चालू होईल ना इथे, स्थानिक लोकांना लगेच त्याचा फायदा मिळायला सुरू होणार ना. जेवढं लवकर कराल तेवढं बरं आहे, ऍक्टिव्हिटी चालू होईल त्या पद्धतीने.
मग ह्याच्यात एवढं जे तुम्ही आता खर्च करणार त्याच्यामध्ये जाऊन बघून या एकदा तुम्ही स्वतः डोळ्यांनी, आणि मग त्या त्या बनवणाऱ्या लोकांना तुम्ही कसं द्या, जेणेकरून तुम्हाला जरा गाईड करायला बरं पडेल. जे बनवायचं आहे ना बॉस एकदाच आणि क्वालिटीच बनवायचं आपल्याला, परत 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 3-3 महिन्यानंतर काम निघतं असे कार्यक्रम नको आपल्याकडे. असं आहे.